नागपुरातील सर्वात लोकप्रिय स्टोअर आलिशान प्रत्येक सणासाठी नवनव्या ऑफर सादर करते. यावेळीही आलिशाननं एक आकर्षक ऑफर आणली. ऑफरचा 25वा लकी ड्रॉ काढण्यात आला. यात शिवम टाले हे हिरो डेस्टिनीचे विजेते ठरले.
परत पुन्हा nagpurला या आलिशानमध्ये येऊन शॉपिंग करायचं ठरवलेलं आहे आणि ती शॉपिंग आता आम्ही या ठिकाणी करत आहोत. याआधी पण मॅडम आम्ही माझ्या भाचीच्या लग्नाच्या वेळी आलिशानमध्ये आलो होतो आणि त्यावेळी पण आम्ही जवळपास 25-30 हजाराची खरेदी केली होती या ठिकाणी. आणि त्या खरेदी जेव्हा केली त्यावेळी आम्हाला असं वाटलं की नाही, सबसे बेटर जर काही असेल तर ते आलिशान आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी खरेदीसाठी आलेलो आहोत.
मी फर्स्ट टाईमच आली आहे, पण माझा एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूप चांगला आहे. म्हणजे ॲम्बियन्स तर सांगायलाच नको, दिस is awesome. आणि कपड्यांची रेंज वगैरे पण छान आहे आणि डिझाईन्स मेन ज्या मी बघितल्या त्या मला खूप चांगल्या वाटल्या. व्हेरायटी खूप छान आहे, कलर्स पण सगळे आहे. म्हणजे जनरली आपण मेन्सच्या कलेक्शनमध्ये इतके व्हेरायटी ऑफ कलर्स आपल्याला भेटत नाही, जे मला इथे दिसले आहे. सो इन ऑल खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. म्हणजे फर्स्ट टाईम माझा एक्सपिरियन्स खूप चांगला झाला आहे, कारण की मला सगळं भेटत आहे इथे. सूट्स आहे, अजून शेरवानी पण आहे, सगळे कलर्स आहे, व्हेरायटी आणि रेंज पण आहे. So in all really a good experience.
मी याच्या अगोदर बी इथे साक्षगंधाचे कपडे घेतलेले होते. मला चांगले वाटले होते, क्वालिटी की छान आहे.
आणि
हां, सांग सांग सांग, बोलू दे, बोला. आणि याच्यानंतर मी दुसऱ्यांदा शॉपिंग करायला आलो, पण चांगले वाटले इथे. क्वालिटी बी, रेट बी कमी आहे आणि व्यवस्थित आहे आणि क्वालिटी खूप सारी आहे इथे. सर्विस बी थोडी छान आहे, सगळीच आहे, व्यवस्थित आहे.
मी प्रॉपर nagpurचीच आहे आणि आम्ही बरेच वर्षापासून इथेच शॉपिंग करतो आहे. हा माझा भाऊ चंद्रपूरला राहतो, तर त्याला मी सजेस्ट केलं की तू इथे येऊन शॉपिंग कर, कारण की माझ्या लग्नाच्या आधीपासून आम्ही प्रत्येकच शॉपिंग आमची इथनंच होते. आम्हाला इथलं ॲम्बियन्स पण फार आवडतं, व्हेरायटीज भरपूर बघायला मिळतात, रिझनेबल रेट्स, सगळ्या फॅसिलिटीज वगैरे सगळ्यामुळे क्वालिटी पण छान असते, म्हणजे वर्थ ऑफ मनी वाटतं. त्याच्यामुळे आम्ही इथेच शॉपिंग करतो. आमच्या लग्नाचे, प्रत्येकाच्याच लग्नाची शॉपिंग आमच्याकडे इथेच झालेली आहे, इवन माझ्या लग्नाची सुद्धा.
आज के जो भाग्यशाली हमारे जो विनर हैं शिवम टाले जी हैं। इन्होंने 11 अप्रैल को हमारे यहाँ से 37,615 की खरीदी की थी। उनको 1 लाख रुपए की हीरो डेस्टिनी गिफ्ट लगी है। इनका मोबाइल नंबर है 8208555070। इनको दिल से बहुत बहुत बधाई। मैं सभी से यही कहना चाहता हूँ कि आप शादी करने के पहले एक बार आलीशान ज़रूर आएँ।
यहाँ शेरवानी, सूट, कुर्ता पैजामा, जोधपुरी पैंट शर्ट और कस्टमाइज़ जो हम डिज़ाइन बनाते हैं और हमारे यहाँ जो डिज़ाइनर हैं जो आपके टेस्ट के अनुसार, आपकी बॉडी के अनुसार जो आपको फिटिंग देते हैं, आपको कपड़े पसंद कराते हैं, वो देखते ही बनेंगे। आप आलीशान ज़रूर आएँ और आने के बाद आपको पता चलेगा कि हम आपकी शान और शौकत को बढ़ाने में पूरी की पूरी कोशिश कर रहे हैं। आप आलीशान एक बार ज़रूर विज़िट करें। Thank you.